मार्गदर्शक शिवसेनेचे मुख्य नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे आमदार किरणजी सामंत, त्यांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा हातामध्ये धनुष्यबाण घेतलाय, ते आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय राजनजी साळवी, त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचे कुटुंबीय, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनी. साळवी साहेबांनी त्यांचा शिवसेनेतील पूर्ण कार्यकाळ सांगितला, पण साळवी साहेब, आपण शिवसेना वाढवत असताना धनुष्यबाण हातात घेऊनच शिवसेना वाढवली होती, पण मागच्या 3-3.5 वर्षामध्ये आपल्या हातामध्ये धनुष्यबाण नव्हता. जो धनुष्यबाण काँग्रेसच्या खांद्याला लावण्याचं काही लोकांनी काम केलं होतं, तो काँग्रेसच्या खांद्याचा धनुष्यबाण पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेबांचा शिवसेनेचा धनुष्यबाण शिवसेनेकडे ठेवण्याचं पवित्र काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून शिवसेना ही, तुम्ही असं म्हटलं की प्रवाहामध्ये, नवीन प्रवाहामध्ये येत आहे. माझं तर म्हणणं की तुमचा हा धनुष्यबाणाचा प्रवाह वर्षानुवर्ष चालू आहे. 3 वर्ष फक्त तुम्ही कुठेतरी वेगळ्या पक्षामध्ये होता, पुन्हा एकदा तुम्ही शिवसेनेमध्ये आलाय, जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आज आपल्याला शब्द देतो की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला उदय सामंत आणि किरण सामंत तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो. आणि कुठेही विकास कामामध्ये अन्याय होणार नाही, कारण शेवटी आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. मगाशी आपण असं म्हटलं की विकास कामं तर आपल्याला करायची आहेत, पदं देखील आपल्या सगळ्यांना द्यायची आहेत, परंतु हे सगळं करत असताना मगाशी तुम्ही जे सांगितलं ते माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे की पूर्ण रत्नागिरी जिल्हा हा पूर्ण भगवामय आणि धनुष्यबाणाचा आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया. आणि तोच शब्द मी एकनाथ शिंदे साहेबांना देतो. पुन्हा एकदा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून राजन साळवी साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
विषय राहिलेला आहे त्यानंतर
राजन साळवी नेहमीच निष्ठावान निष्ठावान स्वतःला म्हणायचे आणि आता निष्ठावान असणारे राजन साळवी अखेर आपली निष्ठा सोडून जात आहेत, त्यावर काय प्रतिक्रिया असेल?
असं आहे की राजन साळवी नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे, मी एकमेव निष्ठावान. आता स्वतः स्वतःला बिरुदावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवातीला ते तर लोकांना अप्रूप वाटतं, पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो. आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवींनाच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का, हे त्यांना विचारा.
पण दोन्ही सामंत बंधूंनी शिवसेनेत त्यांचं स्वागत केलेलं आहे. आमचे कुठेही मतभेद नसतील असं त्यांनी स्पष्ट केलेलं पाहायला मिळत आहे.
असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये देखील स्वागत होणार होतं, तिथे काय झालं? तिथे का नाही राजन साळवींचा पक्षप्रवेश झाला? तिथे विरोध कोणी केला? दोन्ही सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केलं असेल तर मला माहित नाही, परंतु दोन्ही सामंत बंधूंनी राजन साळवींच्या पक्षप्रवेशाच्या पूर्वी काय भाष्य केलं ते मला चांगलं माहिती आहे, ते मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे, हे येत्या काळामध्ये दिसेल.
तर राऊत साहेब म्हणाले होते की कदाचित सामंत बंधूंना काटछा देण्यासाठी त्यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये होतोय.
कोण राऊत काय म्हणाले
विनायक राऊत की सामंत बंधूंना काटछा देण्यासाठी हा प्रवेश होत असेल असं
मला माहित नाही. माझ्यापेक्षा विनायक राऊतांना त्या संदर्भातली अधिक जवळची माहिती असते. आज ते मी ज्या कार्यक्रमाला आहे त्याच कार्यक्रमाला येणार आहेत, त्यांना हा प्रश्न विचारला तर अधिक चांगला आहे.
पुरेसा सन्मान देण्याचं आश्वासन त्यांना देण्यात आलेलं आहे.
मी तुम्हाला सांगू का, आज ज्यांच्या पक्षातली माणसं जातील ती गेली म्हणून त्यांना फार काय खेद वाटणार नाही. ज्यांच्या पक्षात जातील त्यांच्या पक्षात ती लोक आली म्हणून त्यांना काय आनंद फार काय आनंद वाटणार नाही. याचं कारण असं आहे, आता कोणाचीच गरज शिल्लक राहिलेली नाहीये. आमच्या पक्षामध्ये या म्हणजे आमचा पक्ष मजबूत होईल आणि म्हणून ज्यांच्या पक्षात ही लोक जातील त्यांना गरज नाही, ज्यांच्या पक्षातून ही लोक जातील त्यांच्या पक्षाचं इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे, तेही असे मनाची तयारी करून असे आहेत की आता होऊन होऊन होणार आहे काय, झालंय नुकसान, त्याच्यापेक्षा आणखीन काय मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळं जाणारांनी आणि येणारांनी आपण जाण्याची वेळ आणि येण्याची वेळ ही आपल्या दृष्टीने योग्य आहे का याचा विचार करून आहेत त्याच ठिकाणी थांबणं योग्य आहे.
तर आज राजन साळवींचा प्रवेश जवळपास नक्की झालेला आहे.
राजू.
एक एक कार्यकर्ता ठाकरेंचा गळाला लागलेला आहे. काय एकंदरीत कसं?
नाही, एकंदरीत बघत असताना आज राजन साळवींचा प्रवेश नक्की असं तुम्ही मला सांगताय. गेले 2.5-3 वर्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्याहीपेक्षा हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही तोडण्याकरता फोडण्याकरता जाणीवपूर्वक काही लोकांनी प्रयत्न केले. आणि आपण जर बारकाईनं बघितलं असाल तर रोज एक उद्धव साहेबांबरोबर असलेला माणूस हा या ना त्या मार्गानं आपल्या गळाला लावायचं काम हे सातत्यानं सुरू आहे. आणि त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय मला. आमचे जुने सहकारी माजी आमदार राजन साळवी हे देखील आज पक्षप्रवेश करतायत असं कळतं आणि म्हणून जेणेकरून कुठल्याही प्रकारे उद्धव साहेबांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये गेले 3 वर्षे सुरू आहे.
पण हे सगळं थांबवण्यासाठी, म्हणजे हे गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, प्रयत्न त्या त्या पातळीवर होत आहेतच. काय लोक जावी किंवा जातात याचा कोणाला आनंद होतो याच्यातला भाग नाही. पक्षप्रमुख आपल्या पद्धतीनं लोकांना थांबवण्याचा प्रयत्न किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतातच आणि तो करावाच लागतो. परंतु काही लोकांनी किंवा काही लोकांना वेगवेगळ्या मार्गानं आपल्याकडे खेचण्याचं किंवा आपल्याकडे येण्यास भाग पाडण्याचं काम हे ज्या पद्धतीनं सुरू आहे तिथे काही लोक अमिषाला बळी पडतायत, काही लोक दबावाला बळी पडतायत, काही लोक सरकारी तपास यंत्रणांचा बळी होत आहेत. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या मार्गानं उद्धव साहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जातंय. ते जातात, त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत अशातला भाग नाही.
सामदाम दंडभेदचा वापर केला जातो,
हे ठीक आहे ना, साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये, व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, लढाईमध्ये करावाच लागतो. परंतु हा साम दाम दंडभेद नाही, तर या ठिकाणी केवळ आणि केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे. केवळ आणि केवळ उद्धव साहेबांचे 40 आमदार, 13 खासदार फोडले, देशाची सत्ता मिळवली, राज्याची सत्ता मिळवली, तरी सुद्धा उद्धव साहेब हे आपल्याला बदत नाहीत. उद्धव साहेब हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्या दबावाला बळी पडत नाहीत. आणि म्हणून सातत्यानं हे सुडाचं राजकारण सुरू आहे की एवढं होऊन सुद्धा उद्धव साहेब खचले नाहीत, उद्धव साहेब हातात झाले नाहीत, उद्धव साहेबांनी कधी हात टेकले नाहीत. आणि त्याच्यामुळेच या लोकांची झोप ही उडालेली दिसतीये की अभी भी टायगर जिंदा है. आणि तीच त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने भीती आज मला वाटते.
साहेब, जाणाऱ्यांना जाऊ देत हे विधान कुठेतरी तुम्हाला अयोग्य वाटतंय, कारण का या सगळ्या गोष्टीमधून पक्षासाठी
पक्षासाठी घातक वाटतंय.
असं आहे की पक्षप्रमुखांनी असं विधान करणं योग्य आहे. थांबवायचा प्रयत्न करून, त्यांना समजावण्याचा प्रयत्न करून, त्यांना जे जे देता येईल ते देऊन सुद्धा जर जात असतील तर शेवटी पक्षप्रमुख काय म्हणणार? ज्यांना जातायत त्यांना जाऊ दे, काय हरकत नाही, मी जे राहतील त्यांना घेऊन लढेन. परंतु पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या लोकांनी वापरता कामा नये. आमच्यासारख्या लोकांनी पक्षप्रमुख जातील त्यांना जाऊ दे, जातायत त्यांना जाऊ दे असं जे म्हणतात, तशा पद्धतीनं मला असं वाटतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी, आमच्यासारख्या नेत्यांनी ही भाषा वापरणं पक्षाच्या हिताचं नाही. आणि म्हणून काल सुद्धा मी सांगितलं, सर्रास जातील त्यांना जाऊ दे अशी भाषा वापरणं योग्य नाही. तर त्याच्याऐवजी त्यांना मागे कसं फिरवता येईल, ते मागे कसे फिरतील, ते आहेत त्याच ठिकाणी उभे राहून त्यांच्यावर कितीही अत्याचार अन्याय झाला तरी सुद्धा त्याच्या विरोधात ते लढण्याकरता कसे सज्ज होतील, कशा पद्धतीने हिमतीनं उभे राहतील, अशा पद्धतीचा एक कुठेतरी मंत्र देणं गरजेचं आहे. सर्रास आम्ही पक्षप्रमुखांनी म्हणणं वेगळं आणि आम्ही म्हणणं वेगळं.
जातील त्यांना जाऊ द्या, असं म्हणणं हे मला वाटतं लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही.
तर हम करे तो रामलीला, तुम करे तो रामलीला, हम करे तो कार्यक्रम ढिला, असे दुहेरी मापदंड योग्य नाहीत असं जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केले संजय राऊतांच्या वक्तव्यावरती.
मला माहीत नाही जितेंद्र आव्हाडांनी काय ट्विट केलं, मला माहीत नाही संजय राऊत काय बोलले. संजय राऊत हे आमचे मुख्य प्रवक्ते आहेत, ते काय बोलतात त्याच्यावर मी कधीही प्रतिक्रिया देत नाही. परंतु आता हे आपसामध्ये अशा पद्धतीनं मी बोललो म्हणून तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही बोललात म्हणून मी त्याला उत्तर दिलं पाहिजे, हे काही अपेक्षित आहे किंवा ह्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून शक्यतो आपल्याला आपल्या मित्रांजवळ संघर्ष कमीत कमी कसा करता येईल, संघर्ष जर करायचा असेल तर विरोधकांजवळ आपण करूया अशी माझी धारणा असते. परंतु दोन्ही नेत्यांनी काय बोलले ह्याच्याकडे हे मला माहीत नाही, त्याच्यावर मी काय भाष्य करू इच्छित नाही.
तर काल नितेश राणे असं म्हणाले की सिंधुदुर्गात फक्त महायुतीच्याच नेत्यांना निधी दिला जाईल, यापुढे लिस्ट मी वाचूनच मंजूर करणार आहे.
कोणातरी चांगल्या माणसाबद्दल काहीतरी विचारा.
सर, ज्या पद्धतीने सध्या ऑपरेशन टायगर सुरू असलेलं पाहायला मिळतंय, यामुळे एक एक शिलेदार कमी होताना या ठिकाणी पाहायला मिळतंय उद्धव ठाकरे गटातले.
असं आहे, ऑपरेशन टायगर, ऑपरेशन टायगर म्हणजे काय? ऑपरेशन टायगर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे लोक, त्यांचे आजी माजी लोकप्रतिनिधी फोडणं म्हणजे ऑपरेशन टायगर असा त्याचा अर्थ होतोय. मला या गोष्टीचा नक्की आनंद आहे, मला अभिमान वाटतो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, कारण त्यांचे 40 आमदार फोडले, 13 खासदार फोडले, अनेक नगरसेवक आजी माजी नगरसेवक फोडले, अनेक पक्षाचे पदाधिकारी फोडले, तरी सुद्धा त्यांची माणसं फोडण्याकरता म्हणून टायगर ऑपरेशन म्हणावं लागतं. याचा अर्थ आजही महाराष्ट्रामध्ये एकच टायगर, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे विरोधकांना मान्य करावं लागतं. याचा मला आनंद आहे, याचा मला अभिमान वाटतो की शेवटी टायगर हे उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहेत, त्यांचा पक्षच टायगर आहे. आणि म्हणून पक्ष फुटताना जरी वाईट वाटत असलं तरी ज्यावेळेला टायगर ऑपरेशन म्हणतात त्यावेळेला टायगर म्हणून उद्धव साहेबांचाच उल्लेख करतात, याचा मला अभिमान वाटतो.